आज आपण पाहणार आहोत झटपट होणारा असा नाश्ता इन्स्टंट रवा अप्पे. बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट आणि जाळीदार होतात. तर बघा, आज हे आपण रेसिपी बनवणार आहोत ना, ही रेसिपी अगदी घरच्याच साहित्यात, बाहेरून काहीही आणावं लागत नाही आणि ह्याच्यात तुम्हाला हवे त्या भाज्या इथे घालून तुम्ही ही रेसिपी एकदम छान बनवू शकता. बघा, त्यासाठी इथं मी एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे, मोठा रवा नाही घ्यायचा. एक वाटी रव्यासाठी इथं मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. दही आपल्याला घालताना दही जास्त आंबट नाही असायला पाहिजे, दही एकदम परफेक्ट असायला पाहिजे. आणि चवीनुसार याच्यात मीठ घातलेलं आहे. आता हे चांगलं फिरवून घेऊया आपण, म्हणजे सगळं दही व्यवस्थित मिक्स होईल आपल्या रव्यात आणि याच्या गुठळ्या पण होऊ देऊ नाहीत. म्हणून आपण काय करायचं, पाणी एकदम थोडं थोडं घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून हे सगळं फिरवून घ्यायचं आहे व्यवस्थित. सगळं छान व्यवस्थित फिरवत फिरवत, पाणी जर तुम्ही एकदम घातलं ना तर ते बॅटर सगळं सैल होऊन जाईल, मग नंतर त्याचा काही उपयोग नाही होत. म्हणून आपल्याला पाण्याचा वापर एकदम कमी कमी करायचा आहे, लागल तसं पाणी घालायचं आहे आणि छान फिरवून घ्यायचं आहे. रव्याची कुठं गुठळी होत नाही आणि काही नाही, सगळं व्यवस्थित फिरवून घ्यायचं. बघा, हे बॅटर आता एकदम छान होत आलेलं आहे. त्यात अजून थोडंसं पाणी घालून थोडं फिरवून घेऊया. सगळं छान व्यवस्थित फिरवून घ्यायचं बघा. आणि हे बॅटर आता सगळं व्यवस्थित छान झालेलं आहे. ह्याच्यात अजिबात कुठं गुठळी नाही, काही नाही, एकदम चांगलं परफेक्ट झालेलं आहे. आता आपण हे बॅटर आहे ना 20 मिनिटासाठी साईडला ठेवून देऊया, एकदम म्हणजे पीठ रवा छान मुरेल. आता बघा, इथं आपल्याला चटणीची तयारी करायची आहे. चटणीसाठी इथं मी काय केलंय, सुक्कं खोबरं एकदम बारीक चिरून घेतलेलं आहे. असं जाड जाड ठेवायचं नाही, मग मिक्सरमध्ये बारीक होत नाही. आणि त्याच्यासाठी मी इथं छोटी अर्धी वाटी डाळे घेतलेले आहेत आणि तीच छोटी अर्धी वाटी इथं शेंगदाणे घेतलेले आहेत. डाळे घातले ना त्याच्यामुळं चटणीला एक छान वेगळीच चव येते. इथं बघा, मी कोथिंबीर आणि पुदिना दोन्ही एकत्र चिरून घेतलेलं आहे आणि ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यात थोडी कढीपत्त्याची पानं घालायची आहेत, कारण आपल्याला कढीपत्ता परत फोडणीत पण वापरायचा आहे, म्हणून याच्यात थोडीच कढीपत्त्याची पानं घालायची आणि नंतर त्याच्यावर दही घालायचं. दही पण याच्यातच घातलं का नाही की दह्याच्या सगळ्या गुठळ्या व्यवस्थित मोडल्या जातात मिक्सर फिरवताना. आणि मी इथं 2 हिरव्या मिरच्या एकदम बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला ह्याच्यात घालायच्या नाहीत, कारण हवामान खराब आहे, त्याच्यामुळं हिरव्या मिरच्या आपल्याला कच्च्या घालायच्या नाहीत, ते नंतर आपण फोडणीतच घालणार आहोत.
तर बघा आता हे सगळं आपण आता मिक्सर करून घेऊया. एकदम छान बारीक असं वाटण बनवलेलं आहे. बघा एकदम बारीक बनवलेलं आहे, जास्त असं जाडसर ठेवायचं नाही, एकदम बारीक बनवून घ्यायचं. आता हे सगळं बॅटर आहे ना चटणीचं, हे भांड्यात काढून घेतलेलं आहे. आणि मिक्सरच्या भांड्यात आपण थोडंसं पाणी घालायचं आणि ते पाणी घालून फिरवून परत आपल्याला चटणीत ओतायचं. आणि चटणी आपल्याला जशी हवी आहे ना तशी ठेवायची, थोडी पातळ ठेवायची असली पातळ ठेवा, नाही तर घट्ट ठेवा. त्याप्रमाणे आपण ह्याच्यात थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. आता चटणी एकदम मस्त झालेली आहे बघा, जास्त पातळ नाही केली, जास्त घट्ट पण नाही. इथं आता मी एक पळी तेल चांगलं गरम केलेलं आहे. त्याच्यात बघा मी इथं 1 चमचा मोहरी घातलेली आहे आणि ह्या 2-3 मिरच्या एकदम बारीक चिरल्या ना त्या आपण ह्याच्यातच घातलेल्या आहेत. तुमच्यात जर लहान मुलं खाणारी असली ना तर तुम्ही मिरची घालू नका, कारण मिरची खूप तिखट असते बघा. आणि नंतर चटणी सगळी अशी फिरवून घ्यायची, फोडणी ओतायची ह्याच्यात, कढीपत्ता इथे घातल्याने, आणि ही फोडणी सगळी ह्या चटणीत ओतून घ्यायची, व्यवस्थित फिरवून घ्यायचं. थोडीशी चवीपुरती साखर टाकायची आणि चवीपुरतं थोडंच मीठ टाकायचं आणि नंतर हे सगळं छान असं हलवून घ्यायचं, म्हणजे सगळी साखर इथे विगरून जाते. आता बघा चटणी आपली झालेली आहे. चटणी एकदम मस्त झालेली आहे आणि चवीला पण एकदम टेस्टी झालेली आहे, जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही. तर बघा आता इथं आपल्याला आप्याची तयारी करायची आहे. आप्पेसाठी इथं मी एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, जास्त बारीक नाही जास्त मोठा नाही. एक इथं लाल टोमॅटो घेतलंय मी, ते पण असंच बारीक बारीक चिरलेलं आहे, छोटे छोटे असे तुकडे केलेले आहेत, जास्त मोठं नाही ठेवलं. त्यानंतर इथं वाटीत बघा एक सिमला मिर्च मी अशी बारीक कट करून घेतलेली आहे, जास्त मोठी नाही जास्त बारीक नाही, मध्यम चिरून घेतलेली आहे. इथं वाटीत आपण कोथिंबीर घेतलेली आहे, वाटीत कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. नंतर इथं 2-3 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या आहेत. लहान मुलं असली तर मिरच्या तुम्ही घालू नका, लहान मुलं खाणारी नसली तर तुम्ही मिरच्या घालू शकता. तर बघा आता हे सगळं साहित्य आता आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे. मगाशी जे आपण बॅटर भिजवून ठेवलेलं होतं ना त्याला आता 20 मिनटं झालेली आहेत. एकदम छान मस्तपैकी सगळा रवा इथे दह्यात मुरलेला आहे, एकदम छान चांगलं बॅटर झालेलं आहे. आता त्यात थोडंसं पाणी घालून हलकंसं आपण सैल करून घेऊया, म्हणजे आपल्याला आप्पे बनवता येतील व्यवस्थित. आता हे सगळं हलवून घ्यायचं व्यवस्थित छान, म्हणजे कुठं गुठळी विठळी काही राहत नाही. आता थोडं पाणी घालून असं थोडं थोडंच पाण्याचा वापर करायचा आहे आपल्याला. पाणी एकदम घातलं तर बॅटर एकदम पातळ होईल, आपल्याला आप्पे घालायसारखं बॅटर करायचं आहे. तर आता हे बॅटर एकदम परफेक्ट झालेलं आहे. आपण याच्यात बाकीचं साहित्य घालून घेऊया. इथं मी एका वाटीत बघा मोठा चिरलेला कांदा आहे तो घेतला, नंतर त्याच्यावर टोमॅटो घालून घ्यायचं. तुम्हाला जर अजून याच्यात कुठल्या भाज्या ॲड करायच्या असल्या ना तुम्ही करू शकता. नंतर सिमला मिरची घातली आणि कोथिंबीर.
लहान मुलं असली तर मिरच्या घालू नका तुम्ही, लहान मुलं खाणारी नसली तर मिरच्या घाला. आता हे सगळं आपण व्यवस्थित छान मिक्स करून घेऊया. सगळ्या भाज्या ह्याच्यात व्यवस्थित मुरत्यात. तुम्हाला गाजर वगैरे अजून काय घालायचं असलं ना तुम्ही घालू शकता, कारण त्याने पण चव चांगली लागते. तर बघा, जी मुलं खात नाहीत भाज्या तेवढ्या सगळ्या ह्याच्यात ॲड करायच्या. आपली पालेभाजी एखादी असली ना तीसुद्धा बारीक चिरून आपण घालू शकतो. इथं मी फोडणीसाठी बघा तेल गरम केले, त्याच्यात मी 1 चमचा मोहरी घातली. मोहरी छान तडतडली की त्याच्यानंतर इथं मी मिरच्या घातलेल्या आहेत. आता ही फोडणी आपल्याला ह्या बॅटरवर सगळी ओतायची आहे. आता ही फोडणी ओतली की सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं, म्हणजे फोडणी सगळ्या ह्याच्यात मिक्स होती. फोडणी घातल्यामुळं एक छान अशी चव येते आप्प्यांना आणि आप्पेसुद्धा खायला एकदम चांगले लागतात. तर बघा, हे सगळं मिक्स करून घ्यायचं. तोपर्यंत मी इथं आप्प्यांचा पॅन गरम करत ठेवलेला आहे. पॅन गरम होतोय तोपर्यंत आपण हे सगळं व्यवस्थित हलवून घेऊया. आता पॅन गरम होतोय, आपल्याला आधीच पॅन गरम करत ठेवायचा आहे, नंतर आपल्याला आप्पे घालायचे आहेत, कारण आपण याच्यात एक इनोची पुडी घालणार आहोत. तुमच्या घरात जर असं कोणाला काही पोटाचा इथे प्रॉब्लेम असला तर तुम्ही इनो वगैरे काही वापरू नका. त्याच्यासाठी तुम्हाला हे पीठ आहे ना 2 ते 3 तास भिजत ठेवावं लागेल, इनो वापरायचा नसला तर. आपल्याला याच्यात इनो घालायचा आहे, त्याच्यामुळे आधीच आपण तवा गरम करत ठेवलेला आहे, म्हणजे कसा इनोचा लगेचच असर होतो. तुम्ही जर अगदी इनो घालचाल त्याच्यानंतर मग गॅस चालू करून तवा त्याच्यावर ठेवचाल, नंतर गरम होईल, मग इनोचा असर होत नाही. आता आपण काय करूया, इथं थोडं थोडंसं 2-2 थेंब तेल घालून घ्यायचं. तेलाचा काय आपण इथं जास्त वापर केलेला नाही. आता सगळे आप्पे असे पोह्याच्या चमच्याने घालून घ्यायचे, जास्त वरपर्यंत नाही आपल्याला घालायचं, एकदम अगदी गोल आकार आहे तिथपर्यंतच आप्पे घालून घ्यायचे आहेत. सगळे आप्पे असे घालताना आपल्याला गॅसची आच आहे ना मीडियमच ठेवायची आहे. आता ह्याच्यावर 2 मिनटं झाकून ठेवायचं. बघा आता आप्पे एकदम छान खालनं झालेले आहेत, एकदम क्रिस्पी असे. तर गॅसची आच आपल्याला आप्पे पलटी करताना सुद्धा मीडियमच ठेवायची आहे बघा, कारण आप्पे एकदम करपून जातात. त्याच्यामुळं बघा आता आप्पे एकदम छान असे क्रिस्पी झालेले आहेत आणि सगळे एकदम व्यवस्थित पलटी होतात. त्याच्यामुळं तेलाचा जास्त वापर करायची काही आपल्याला जरूरत पडत नाही. तेल एकदम थोडं घातलं तर आप्पे छान होतात. सगळे आप्पे असे पलटे करून घ्यायचे आणि दोन्ही साईडनी व्यवस्थित छान भाजून घ्यायचे, म्हणजे चवीला पण एकदम छान चवदार असे लागतात. तर बघा आता दोन्ही साईडनी व्यवस्थित छान भाजलेले आहेत आप्पे. दोन्ही साईडनी व्यवस्थित छान आप्पे भाजले की आता हे सगळे आपण काढून घेऊयात.
ही रेसिपी बनवायला अगदी एकदम सोपी आहे. तुम्ही मुलांना नाश्त्याला बनवून देऊ शकता, त्यांच्या डब्यात पण देऊ शकता आणि पाहिजे तर अगदी तुम्ही संध्याकाळच्या सुद्धा ही बनवून खाऊ शकता. इतकी सोपी आणि टेस्टी रेसिपी आहे आणि पटकन होणारी आहे. काही जास्त ह्याला सामान लागत नाही, काही नाही आणि हेल्दी पण आहे. आपण त्याच्यात भाज्या इथे घालतो त्याच्यामुळं खूप हेल्दी आहे. बघा एकदम छान अशी वरनं क्रिस्पी झालेले आहेत आप्पे आणि आतून एकदम जाळीदार आणि सॉफ्ट झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा नक्की रेसिपी बनवून बघा. माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.